मायणी येथील ब्रह्मीभूत सद्गुरू यशवंतबाबा यांचा रथोत्सव आज भक्तिभावाने उत्साहाच्या वातावरणात पार पडला. प्रारंभी सकाळी साडेदहा वाजता जिल्हा परिषद सदस्य सुरेंद्र गुदगे यांच्या हस्ते व खटावचे नूतन सभापती संदीप मांडवे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये रथोत्सव सोहळ्याचे पूजन करण्यात आले. रथ सोहळा प्रमुख मार्गाने हळूहळू पुढे सरकत होता. रथासमोर ब्रह्मनाथ सांज पथक, वडूज येथील बँजो पथक, विविध अश्वदल, भारत माता वत्सलाबाई गुदगे कन्या प्रशालेचे विद्यार्थी, यशवंत बाबांची पालखी, भजनी मंडळ, सेवा मंडळ, गजी मंडळे आपली सेवा देत होते. भाविक भक्त बाबांच्या ऋणातून मुक्त होण्यासाठी रथापुढे श्रीफळ वाढवून यथाशक्ती आर्थिक देणगी देऊन बाबांच्या ऋणातून मुक्त होण्याचा प्रयत्न करीत होते. रथ उभी पेठ, नवी पेठ, फुलेनगर मार्गाने चांदणी चौकात आल्यानंतर भाविकांनी एकच गर्दी केली होती. सुवासिनी पंचारती रथपूजन करीत होत्या. अनेक भाविक आपले नवस पूर्ण करण्यासाठी लहान बाळांना बाबांच्या चरणी ठेवत होते. संपूर्ण गावात भक्तिमय वातावरण तयार झाले होते. बाबांच्या नावाचा जयघोष सुरू होता. बाबांचा रथ नवसाला पावतो म्हणून अनेक भाविक नवस फेडण्यासाठी रथाजवळ येत होते. रथयात्रेत आल्यावर एकच गर्दी उसळली. मेवा मिठाईची दुकाने, स्टेशनरी, पाळणे यामध्ये मुलांनी गर्दी केली होती. सतीश डोंगरे, सेवन स्टार न्यूज, मायणी.